आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या अदाकारीने प्रसिद्ध असलेली महाराष्ट्राची लावण्यवती अप्सरा माधुरीताई पवार यांचा आज वाढदिवस आहे. त्या अप्रतिम अदाकारीने प्रसिद्ध असलेल्या माधुरीताई पवार यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मसोबावाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी माधुरीताई पवार फॅन क्लबचे व शक्ती बहुजन सामाजिक संस्थेचे बाबाजी गाडे यांच्यामार्फत आज या शाळेमध्ये मुलांना शालेय साहित्याचं वाटप आणि खाऊ वाटप करण्यात आला. आम्ही आमच्या शाळेच्या वतीने माधुरीताई पवार यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य असंच उज्ज्वल होत राहो एवढीच मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा त्यांनी आमच्या शाळेतील मुलांना शालेय साहित्य व खाऊ वाटप केल्याबद्दल त्यांचा शाळेच्या वतीने मी आभार.
महाराष्ट्राची अप्सरा सिने अभिनेत्री माधुरी पवार यांचा आज वाढदिवस आहे आणि या माधुरी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज मसोबावाडी, तालुका माढा या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप व फळ वाटप याचा कार्यक्रम आज आदरणीय रणजित गुरुजी यांच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. आणि मला एक माझं भाग्य समजतो की महाराष्ट्राची अप्सरा सिने अभिनेत्री माधुरी पवार यांनी नृत्याच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर नाव झालेलं आहे आणि सामाजिक कामाची बांधिलकी समजून त्यांनी शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्था स्थापन नुकतीच केलेली आहे आणि या संस्थेच्या मार्फत आपण समाज उपयोगी कार्यक्रम घेत आहे. गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, खाऊ वाटप व अनेक प्रकारचे कार्यक्रम आपण भविष्यात घेणारच आहे. तर पहिला कार्यक्रम आज तालुका माढा मसोबावाडी या ठिकाणी आपण घेतोय, याचं मला भाग्य मी समजतो, कारण शक्ती सामाजिक बहुउद्देशीय संस्था ही नुकतीच स्थापन केलेली आहे आणि या संस्थेचा मी सदस्य आहे हे आज तुम्हाला मी सांगतो. आणि याच्यामार्फत आपण चांगला कार्यक्रम आपण घेतोय आणि तुमचा उत्कृष्ट प्रतिसाद हे आपल्या कार्यक्रमाला मिळतोय, ही एक चांगली गोष्ट आहे. भविष्यात असेच आपण मोठमोठे उपक्रम राबवूया.
आणि अभिनेत्री माधुरी पवार या संस्थेच्या अध्यक्ष आहेत आणि या संस्थेमध्ये सोलापूर जिल्ह्यातून मी एक सदस्य आहे. ही एक माझं परमभाग्य मी समजतो. आणि अशा पद्धतीनं भविष्यात वेगवेगळ्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर शक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर कार्यक्रम राबवायची भूमिका या संस्थेच्या माध्यमातून आम्ही घेतोय आणि भविष्यात आपल्यासमोर ती दिसेल याची मी खात्री देतोय. तर आज.